सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. भरघोस मतांनी विनायक राऊतच पुन्हा खासदार म्हणून निवडून येणार असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी कणकवली येथे व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत विजयासाठी मंत्री देसाई यांनी मार्गदर्शन केलं. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणारच्या मुद्द्यावरून स्थानिक पातळीवर सेना भाजपा कार्यकर्त्यांमधील मतभेद. विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्या उमेदवारीवरून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली दुफळी. आरपीआय आठवले गट सेना भाजपासोबत असतानाच त्यांनी सिंधुदुर्गात महाराष्ट्र स्वाभिमानला दिलेली साथ. या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी राज्यमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार, जिल्हा प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांची संयुक्त बैठक कणकवली येथील विजय भवनमध्ये घेतली. या बैठकीत राऊत यांच्या विजयासाठी कानमंत्र देतानाच बूथ वाईज आढावाही घेतला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत राऊत हे बहुमतांनी विजयी होतील असा विश्वासही व्यक्त केला. शिवसेनेचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे नसून ग्रीन रिफायनरी आता नाणारमध्ये होणार नसल्याचे ठासून सांगतानाच जागा उपलब्ध झाल्यास नाणारमध्ये रिफायनरी होईल या शक्यतेला मूठमाती दिली.
हा विजय भक्कम करेल.
जसे मतदारसंघ आहेत तसे भाजपच्याकडे 25 मतदारसंघ, त्यामुळे दोघांना एकमेकांची गरज आहे आणि ते तर युतीचा अर्थ आहे.
शिवसेनेचे 23.
त्यामुळे ठीक आहे, स्थानिक पातळीवर कुठे काही कुरबुरी असतात, काही नाराजी असते वगैरे, त्या दूर करणं आणि एकत्र कामाला लावणं हे तर आमच्यासारख्या नेत्यांचं काम आहे. आणि त्यामुळे पहिल्यांदा सुरुवात ही सर्वश्रेष्ठ पातळीवर झालेली आहे. आणि म्हणून आजपासूनच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आत्ता ह्या क्षणी अमरावतीची सभा पूर्ण झाली. ही कार्यकर्त्यांची दोन्ही बाजूच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होती. त्यानंतर आत्ता 3-3:30ला नागपूरला आहेत. त्यानंतर 15 तारखेला याला आहे 17ला पहिल्यांदा संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, त्यानंतर नाशिक आणि 18ला पुणे आणि नवी मुंबई. ही नवी मुंबईची आहे संबंध कोकणासाठी आहे. कोकणातील पदाधिकारी सगळे नव्या मुंबईत एकवटणार आहेत. संध्याकाळी 4 वाजता नवी मुंबईत ही एकत्र युतीचा मेळावा आहे कार्यकर्त्यांचा. ह्या सगळ्या ठिकाणी दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते हे सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीचा संदेश देणार आहेत आणि तशा सूचना करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा पूर्वीप्रमाणेच ही युती भक्कमपणानं ह्या निवडणुकांमध्ये यशस्वी होईल आणि त्याची सुरुवात झालेली आहे. माझी आणि इकडचे कोकणातले जे प्रमुख आहेत भाजपचे रवींद्र चव्हाण राज्यमंत्री यांची सविस्तर चर्चा दररोज होत असते आणि याच्यामध्ये कशा रीतीने एकत्र येऊन कसं कशा प्रकारे काम करायचं हे सुद्धा आमचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आमची मुंबईमध्ये एक बैठक आता होते 1-2 दिवसातच आणि त्यानंतर आम्ही एकत्र इकडे संयुक्त मेळावा शिवसेना आणि भाजप युतीच्या कार्यकर्त्यांचा घेणार. हे जे आमचे वरच्या पातळीवरचे म्हणजे सर्वश्रेष्ठ नेत्यांचे जे मेळावे आहेत सगळे रिजनल, ते झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघाचे मेळावे सुरू होणार आहेत. त्याच्यामध्ये सिंधुदुर्गचा मेळावासुद्धा आठवड्याभरामध्ये शिवसेना भाजप युतीचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचं होणार आहे. आणि काही काळजी करू नका, चांगल्या प्रकारे समोरच्यांची पूर्णपणे ससे होलपट करीपर्यंत ही शक्ती काम करेल. समोर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची तर पळापळच सुरू झाली, ते तर स्वतःच्या पक्षातसुद्धा थांबायला तयार नाही. जागांच्या वाटपाबद्दल त्यांचा गैरसमज, आम्ही तर जागा वाटप पूर्णच केलेलं आहे, 23 आणि 25, काही शंकाच नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आता आज उद्याकडे आमच्या याद्या आता जाहीर होतील. इतकी मुसंडी युतीने मारलेली आहे आणि समोरच्या बाजूची जी आघाडी आहे ती अजून लटपटते आणि समोरचा पराभव समोर दिसत असल्यामुळे त्यांच्या पायाला कापरं भरलेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आम्हीसुद्धा कुठेही त्यामुळे जास्त कार्यकर्त्यांना सल्ला देऊन हुरळून जाऊ नका. प्रत्येक लढाई ही शेवटी लढाई आहे आणि ती गांभीर्यानंच घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे काम करायच्या सूचना दिल्या. आता जेव्हा प्रचार सुरू होईल तेव्हा आमच्या वाहनांवर शिवसेनेचा भगवा, भाजपचा झेंडा आणि निळे झेंडे सुद्धा फडकताना दिसतील.